आयुक्तांनी एक दिव्यांग भवनच्या संदर्भामध्ये तिथं आपण कौशल्य विकास चालू करतो, एकदम चांगला आहे भाऊ. भाऊ हे दिव्यांग भवन झालं कधी याची पण तारीख आयुक्तांनी सांगितली असती तर फार आनंद झाला असता. याचं उद्घाटन कोणी केलं याच्यात मला जायचं नाही. त्याचं उद्घाटन करणाऱ्या व्यक्तीने जरी ते नाव जाहीर केलं असतं की ही 2017ला या पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये महापौर नितीनआप्पा काळजे होते, त्यानंतर महापौर राहुलदादा होते, यांच्या कार्यकिर्दीमध्ये या भारतीय जनता पार्टीच्या उपस्थित सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून हे दिव्यांग भवन उभं राहिलं. हा बऱ्याच लोकांचा या पिंपरी चिंचवड शहराच्या जडणघडणीमध्ये योगदान आहे, आम्ही नाही नाकारत नाही, पण आमचं पण योगदान आहे ना, आमचं पण योगदान आहे. आम्ही पण बऱ्याच ठिकाणी योगदान दिलं ना. जर आमच्या पिंपरी चिंचवड शहरांनी जर शहरातल्या नागरिकांनी जर तुमच्याकडे काय दिलंच नसतं तर तुम्ही काय केलं बसला असता, घंटा वाजवत बसला असता म्हटलं असतं याच्यात मंदिरात. पण ह्या गोष्टी समजल्या पाहिजेत भाऊ आपल्या सगळ्यांना. आता जे जे लोक इथे येऊन सांगतात आम्ही 30 वर्ष 35 वर्ष 40 वर्ष हे केलं, आम्ही कुठं नाकारतोय? तुम्ही केलं की, केलं की तुम्ही, आम्ही कुठं नाकारतो नाही केलं, केलं तुम्ही. मग 2017 पासून आम्ही पण केलं ते पण सांगणं गरजेचं आहे ना. तुम्ही केलं ते चांगलं केलं, आम्ही केलं की भ्रष्टाचार केला. यांच्या हातातून गेलं ना हे, जसं 2017 पासून यांच्या हातात तर पिंपरी चिंचवड महापालिकेतला सगळ्या हा विकास कामात कोण 5 वर्ष गेलंच नाही ना. मला महापौर करा म्हणायला, मला स्टँडिंग कमिटीचा चेअरमन करा म्हणायला, पिंपरी चिंचवड शहराच्या बाहेर जायची गरजच नाही पडली भाऊ. तुम्ही सगळे अधिकार इथल्या आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून दिले आणि आज या पिंपरी चिंचवड शहरातला प्रत्येक नगरसेवक आज इथं एकदम पारदर्शक काम करतोय. आप्पा बरोबर आहे का चूक आहे? मला नाही बंधन आहे बाप्पा, मी कोणाला हे करत नाही. जे चांगलं ते चांगलं, जे वाईट ते वाईट. आणि घ्यायचे अंगावर पहिलं नसल्यामुळे अंगावर घ्यायची सवयच आहे मला, मी कुणाला घाबरत पण नाही. आणि जे स्पष्ट आहे स्पष्ट आहे, स्पष्ट सांगताना माझा एक पाऊल अजिबात डगमग नाही. स्पष्ट सांगताना माझा आहे ना अजिबात पाऊल डगमगणार नाही, अजिबात नाही. खरं सांगताना आम्ही
तर त्यांनी अजितदादाच्या संदर्भानं बोलले का त्यांच्या सासऱ्याच्या संदर्भानं बोलले हे काय स्पष्ट झालेलं नाही. परंतु ज्या भाषेत ते बोलले, ज्या ठिकाणी ते बोलले, ज्या प्रसंगी ते बोलले, ज्या कार्यक्रमात ते बोलले, ज्यांच्या उपस्थित ते बोलले, हे कुठल्याही लोकप्रतिनिधीला शोभणारं नाही. त्याच्यामुळं पिंपरी चिंचवडकरांची आणि त्यांच्या मतदारसंघाची मान खाली जाते. राज्याच्या सर्वोच्च सभागृहामध्ये नेतृत्व करणाऱ्या माणसांनी संतपीठाच्या कार्यक्रमामध्ये, त्याच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये ज्या भाषेमध्ये बोलायला पाहिजे त्या भाषेत न बोलता एखाद्या तमाशाच्या फडाचं उद्घाटनाला बोलावं अशा पद्धतीची भाषा त्यांनी वापरली. त्यामुळं अनेकांना त्यांच्या तशा पद्धतीच्या बोलण्याची त्यांच्या पाठीराख्यांना सुद्धा, त्यांच्या पक्षाला सुद्धा आणि त्यांच्या नेत्यांना सुद्धा त्यातून लाज वाटली. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी तिथं दोन संतांचंच उदाहरण दिलं, ज्ञानेश्वर माऊलीचं आणि संत नामदेवांचं उदाहरण दिलं आणि ते दोघे एकमेकांना भेटले. त्यावेळेला दोघांनी कसा एकमेकाबद्दल आदर व्यक्त केला, तशा पद्धतीनं आपल्यापेक्षा मोठ्यांचा आदर करायला शिकलं पाहिजे आणि पुढच्या पिढीकडे तो संस्कार गेला पाहिजे आणि त्याच्याकरता हे भव्य दिव्य शिल्प जे आहे ते आपण पुढच्या पिढीला एक आदर्श म्हणून ते उभा केलेला आहे. आपण एका बाजूला पालखी प्रस्थानाचं त्या ठिकाणी उद्घाटनाला मुख्यमंत्र्यांना बोलवलेलं आहे, वारकरी परंपरेचा आपण उल्लेख करतोय. जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहेत तोपर्यंत हा वारकरी संप्रदाय जो असणार आहे, आणि आपल्याला माहित आहे की वारकरी संप्रदायाच्या संदर्भानं अत्यंत जबाबदारीनं त्या ठिकाणी सर्वजण वागत असतात, बोलत असतात. त्याचे एक साधन सूचिता जी आहे ती असायला पाहिजे. तर अशा पद्धतीचं जे आमदारांनी वक्तव्य केलं त्यातून निश्चितपणे माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा मान खाली घालावी लागली.
आता मुख्यमंत्र्यांच्या साक्षीने त्यांनी वक्तव्य केलं, मुख्यमंत्र्यांनी पण त्यांना सबुरीचा सल्ला दिला. मात्र ज्या पद्धतीने हे वक्तव्य झालं, एकीकडे राज्यात तुम्ही दोघं सत्तेत असणं आणि स्थानिक पातळीवरती अशा प्रकारे एकमेकांच्या विरोधात कुस्ती करणं, तेढ निर्माण होण्याची शक्यता आहे महायुतीमध्ये.
महायुतीमध्ये तेढ होण्याचं काहीच कारण नाही. कोणाच्या एखाद्या कुठल्याही एखाद्या नेत्यानं व्यक्तिगत पातळीवर जाऊन कुणी काही बोललं म्हणून काही एवढा मोठा व्यापक पार्टी स्तरावरचा राज्य स्तरावरचा गोष्टीवर त्याचा परिणाम होत नसतो. परंतु विकास कामाचं श्रेय कुणाचं, माझं का तुझं, हा अत्यंत नगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीनं नगरसेवक किंवा तिथले खालच्या स्तरावरचे कार्यकर्ते भांडतात त्या स्तरावरचं तुम्ही बोलताय, मुख्यमंत्र्याचं ते व्यासपीठ आहे आणि ज्या रस्त्यावरून तुम्ही येता जाता हे सगळं अजितदादांनी केलं. हे पिंपरी चिंचवड शहर जे आहे निश्चितपणे तुमचंही विकासामध्ये योगदान असेल, आम्ही त्याबद्दल नाकारत नाही. तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांकडून, राज्य सरकारकडून निधी आणून अनेक कामं केली असतील, निश्चितपणे ते श्रेय सगळ्यांनी तुम्ही घेतलं पाहिजे. परंतु ज्यांनी ह्या शहराला मोठं केलं, उभा केलं आणि स्वतःचं घर ज्या पद्धतीने सजवावं, बारामतीवर जसं त्यांनी प्रेम केलं तसंच या पिंपरी चिंचवडवर केलं, ते तुम्ही आम्ही सगळेजण त्याचे साक्षीदार आहात. आणि एक देशातलं नव्हे तर आशिया खंडातलं एक उत्तम विकसित असलं शहर जे निर्माण झालं त्याच्या संदर्भानं एकही कृतज्ञतेचा शब्द आपल्या तोंडून निघत नाही. ज्यांनी तुम्हाला हे राजकारणातली पहिली पायरी मिळवून दिली, स्वतःचा पहिला पैलवान म्हणून त्या ठिकाणी उल्लेख करता, परंतु ज्यांनी तुम्हाला, ज्या वस्तादाने तुम्हाला लंगोट बांधायला शिकवली त्याच्याबद्दल एवढी कृतज्ञतेची भावना असणं हे काही योग्य नाही. त्यामुळे तुम्हाला ज्यांनी निवडून दिलं त्यांच्याबद्दल तरी तुम्ही कृतज्ञ राहाल का नाही? ज्या पक्षाने तुम्हाला आमदार केलं त्या पक्षाबद्दल तरी तुम्ही कृतज्ञ राहाल का नाही? ज्या मुख्यमंत्र्यांनी आज तुम्हाला मोठ्या प्रमाणावर निधी देऊन मतदारसंघामध्ये ताकद देत आहेत त्यांच्याबद्दल तरी तुम्ही कृतज्ञ राहाल का नाही, याच्याबद्दल निश्चितपणे शंका येते.
खरं तर आमदारांनी इथं वक्तव्य केलं आणि राज्यावरलं प्रवक्ते इथं येऊन उत्तर देणं, आपली स्थानिक राष्ट्रवादी तेवढी सक्षम नाही.
विषय जो आहे तो मुख्यमंत्री उपस्थित असताना ज्या वेळेला त्या व्यासपीठावरून एखादं वक्तव्य राज्यातल्या विधिमंडळातल्या सभागृहातल्या प्रतिनिधींनी ज्या वेळेला केलं जातं आणि ज्या वेळेला ते राज्यस्तरीय वेगवेगळ्या माध्यमांमधून त्याचं त्या ठिकाणी बातमी येते त्यावेळेला तो विषय राज्यस्तरावरचा होतो.